भारतीय अर्थव्यवस्थेचे सरदार, देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं गुरुवारी रात्री निधन झालं. त्यांच्यावर शनिवारी दुपारी 12च्या सुमारास दिल्लीतील निगमबोध घाट येथे लष्करी तसंच शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याच दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. यात त्यांनी मनमोहन सिंग यांनी कशाप्रकारे भाजपमध्ये पडणारी फूट थांबवली होती याबाबतचा एक किस्सा सांगितला आहे. म्हणजे बघा, ज्या व्यक्तीनं नेहमी विरोधी पक्षात म्हणजेच काँग्रेसमध्ये राहून भाजपच्या विरोधात काम केलं, तीच व्यक्ती कधी काळी भाजपसाठी गॉडफादर ठरली होती. ही गोष्ट खरं तर आश्चर्याचीच म्हणावी लागेल. मात्र इतिहासात असं काहीतरी घडलेलं आहे हे मात्र निश्चित. म्हणून नेमका तो किस्सा काय होता आणि मनमोहन सिंह यांनी पंतप्रधान असताना विरोधी पक्षातील म्हणजेच भाजपमधील फूट पडण्यापासून कशी थांबवली होती याबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, 10 वर्ष देशाचे पंतप्रधानपद भूषवलेले मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर फक्त काँग्रेसच नव्हे तर सर्वपक्षीय नेत्यांनी हळहळ व्यक्त केली. मनमोहन सिंग यांच्या निधनानं भारतीय अर्थव्यवस्थेची तसंच देशाची मोठी हानी झाल्याचं अनेक नेत्यांनी सांगितलं. हे नुकसान कधीही न भरून निघणार आहे असंही सर्व पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं. मात्र या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही वर्षांपूर्वी एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात सांगितलेला एक किस्सा मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर पुन्हा चर्चेत आला. वास्तविक गेल्या काही वर्षात राज्यात तसंच देशात घडलेल्या राजकीय घडामोडीमुळे, अनपेक्षित राजकीय आघाड्यामुळे राजकारणाची पातळी कुठपर्यंत पोहोचली आहे याचा अंदाज लावता येऊ शकतो. सध्या प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या विरोधी पक्षाला कसं कमकुवत करता येईल याकडे लक्ष देत असल्याचं दिसून येतं. मात्र लोकशाही अर्थव्यवस्थेमध्ये विरोधी पक्षालाही महत्त्वाचं स्थान आहे. हीच गोष्ट मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान असताना त्यांच्या कृतीतून दाखवून दिली होती. घडलं काय होतं? भाजपचे दिवंगत ज्येष्ठ नेते तसंच राज्याचे माजी उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना भाजप सोडण्याचा निर्णय घेतला होता. विशेष म्हणजे त्यावेळी लोकसभेतील उपनेते होते. ज्यावेळी त्यांच्यासोबत भाजपमधील 5 ते 6 आमदारही काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार होते. दिल्लीमध्ये या सर्वांचा पक्षप्रवेश होणार होता. सर्व काही कार्यक्रमही ठरला होता. अशा वेळी मनमोहन सिंग यांच्या उपस्थितीत गोपीनाथ मुंडे यांना पक्षप्रवेश दिला जात असल्याचं काँग्रेसच्या वरिष्ठांकडून सांगण्यात आलं. मात्र नेहमी शांत राहणारे मनमोहन सिंग यांनी मी पंतप्रधान असताना लोकसभेतील भारतीय जनता पक्षाच्या उपनेत्यांना पक्षात प्रवेश दिलेला मला चालणार नाही, अशा पद्धतीनं पक्ष फोडायचा नसतो असं ठणकावून सांगत स्वपक्षाच्या विरोधी भूमिका घेतली. मात्र सर्व कार्यक्रम ठरलेला होता, नेत्यांच्या गाड्याही आलेल्या होत्या. मग आता काय करायचं असा प्रश्न तेव्हा काँग्रेससमोर पडला. त्यानंतर पुढाकार घेत खुद्द मनमोहन सिंग सुषमा स्वराज यांच्याकडे गेले. त्यांनी बहेनजी बहेनजी म्हणत त्यांना सर्व सांगितलं. मग सुषमा स्वराज यांनी गोपीनाथ मुंडे यांना थांबवलं. अन्यथा गोपीनाथ मुंडेंसारखं मोठं नेतृत्व काँग्रेसमध्ये गेलं असतं आणि आज बीडचं चित्र जरा वेगळं असतं, असा एक किस्सा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितला होता. हा किस्सा सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.
यावरून राजकारणात स्वतःच्या पक्षाबरोबरच विरोधी पक्षांचंही महत्त्व अधोरेखित करणं महत्त्वाचं असतं, हे मनमोहन सिंग यांनी दाखवून दिलं होतं. मनमोहन सिंग यांना आर्थिक सुधारणांचं जनक म्हटलं जातं. नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात ते अर्थमंत्री होते. त्यावेळी त्यांनी आर्थिक सुधारणांबाबत घेतलेले निर्णय हे देशाच्या अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी देणारे ठरले आहेत. किंबहुना माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात भारतीय अर्थव्यवस्था 8 ते 9 टक्क्याच्या आर्थिक विकास दरानं वाढली होती. 2007 मध्ये भारतानं 9 टक्क्याचा सर्वोच्च GDP वाढीचा दर गाठला होता. या काळात भारत जगातील दुसरी सर्वात वेगानं वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था बनली होती. मनमोहन सिंग यांच्या सरकारनं बँकिंग आणि वित्तीय क्षेत्रातही सुधारणांवर काम केलं. त्यांच्या कार्यकाळात अर्थव्यवस्था ही एका वेगळ्या उंचीवर होती. जगात रिसेशन असताना त्याची झळ भारताला लागू न देणारे मनमोहन सिंगच होते. विशेष म्हणजे भारत अमेरिका अणुकरार हा त्यांच्या कार्यकाळातील महत्त्वाचा निर्णय होता. UPA सरकार आणि आपलं पंतप्रधानपद पणाला लावून मनमोहन सिंगांनी हा निर्णय घेतला होता. अणुकराराला डाव्या पक्षांचा विरोध होता. त्यांनी या कराराला विरोध केला होता. तो विरोध मनमोहन सिंग यांनी झुगारून लावला. अविश्वास ठरावाला ते सामोरे गेले. त्यानंतर त्यांनी हा करार पूर्णत्वास नेला होता. त्यांनी त्यावेळी दाखवलेलं धारिष्ट्य संपूर्ण जगानं पाहिलं. एकंदरीत आधी अर्थमंत्री आणि नंतर पंतप्रधान म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय हे देशाच्या इतिहासात सदैव लक्षात राहतील. हा किस्सा आणि त्यांनी घेतलेले निर्णय हे त्यांच्यातील माणुसकीची झलक दाखवतात. अशा महान अर्थतज्ञाला त्याचं काय महाराष्ट्राकडून विनम्र अभिवादन. राजकारणातल्या आखाड्यातील असे किस्से घेऊन आपण पुन्हा भेटणारच आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.